आणि
तर काल पिचवरनं पोरं धावत होते तर शॉर्ट रन दिलेला आणि आज पिचवरनं धावले तर शॉर्ट रन नाही दिला. अशी नाइन्साफी आहे. कट्टर विराट कोहली समर्थक या संघापुढे नाइन्साफी आहे.
विषय मांडलाच पाहिजे. आज आम्ही आलो कोठारा आलो.
पडनाव.
पडना हो काय गांडवाडचे रोडला क्रिकेट देखाय तर क्रिकेट चालू आहे.
इकडे.
आणि एकनाथ खंडवी कॉमेंट्री वाला आणि हो कॅन्डी उर्फ गुरुनाथ.
समीर आपण पाहतोय.
आणि ह्यो माळ्या आलाय.
यावेळेस पहिला चेंडू.
टाटा मधून अर्धी शिप मारून.
यावेळेस फटका हवेत आहे, झेल होणार का? परंतु त्या ठिकाणी विकेट चांगल्या रीतीने झेल त्या ठिकाणी टिपला गेलाय.
काय रे, दिसला का? दिसला का?
नरेश गावंडा बॅक टू डगआउट.
अरे काय सांगतो या मध्ये
पहिला धक्का आपण पाहतोय.
काय सांगताय?
कट्टर विराट कोहली समर्थक संघाला बसलाय.
काय? मंडप.
मंडप मध्ये.
युनिट क्रमांक 3 मैदानाच्या.
आणि यो गंभीर रिटर्न आला इकडं धाये गड्यांना पटक आहे नाराज रीत्याने रिटर्न. आता रडल आणि सांगल काजू म्हणतात महाले.
वेळेस देखील पंचांकडे दाद आणि ती दाद अपील उचलून धरली आहे. बिग डाऊन विकेट क्रमांक 2 आपण पाहतोय. आता मात्र विकेटची गलचाप.
आणि गड्यान मला उठेल आणि तो गडी बसला आहे.
आपण पाहतोय कट्टर विराट कोहली समर्थक संघाकडनं विकेट वाढला, back to back दोन विकेट.
यो यो हा, योच तो बांगरवाडचा कवाडेचा गडी.
गोलंदाज आपण पाहतोय.
हा, यो
त्या ठिकाणी समीर गोलंदाज एक नौका गोलंदाज म्हणून ज्याची गणना केली जाते एक गाव 11साठी आपण पाहतोय टेपाचवाडी संघाकडे खेळत असताना आज आपण पाहतोय जय हनुमान इलेव्हन संघासाठी मात्र त्याची भरती केली आहे.
कोण कोण? कोण आहे? आणि यो, यो, पुष्पराज.
नक्कीच या गोलंदाजाच्या जोरावर हा संघ आपण आतापर्यंत पाहतोय.
पुष्पराज आउट होऊन आलाय. आणि वासुदेव पुष्पराज काय?
ज्या पद्धतीने रमेश सराईला गेल्या माघारी परत यावं लागतं.
वासुदेव ढबल्या गेलाय तिकडं. कुठं आहे? योच का? हा.
नवीन फलंदाज.
आणि डॉक्टर इकडून आलाय काळा कपडे घालून, उन्हात अजून उभा होते आलं.
वासुदेव देवांचा देव पाहूया काय करतोय यावेळेस. यावेळेस
कॅच. झाला.
कमालीचा झेल.
Out.
Wicket, hat-trick, hat-trick, hat-trick Sameer.
बीर ह्यो रोहित गावंडा बांगरवाडचा छावा.
योगेश.
पाच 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 मिनिटात स्टोऱ्या पडते याच्या.
यावेळेस अतिशय चांगली गोलंदाजी केली.
दोन दोन बॉल खेळलाय आणि सुरू होते खतम हो गया.
चार विकेट्स या षटकामध्ये.
आणि आमचा आता श्यामचा आयलाय मोर मोर, बघू काय करीत. हा नाही, जसा जेलाय तसाच येईल.
एकही धाव नाहीये या षटकामध्ये, परंतु 4 विकेट.
आणि या मॅच इकडे लाईव्ह आहे, पण काय लाईव्ह आहे? हा ना. त्या लाईव्हच्या आधी माझाच अपलोड होय.
घडला ना शिकते ना.
यो कम्प्युटर वाला कुठला आहे?
शापूर.
शापूर. सनम तेरी कसम मधला 4 मधला आहे तो.
यावेळेस ऑफसाईडच्या दिशेने पटकला, गॅप सिलेक्शन आणि झेल ड्रॉप, एकच धाव. फटका चांगला होता, परंतु त्या ठिकाणी झेल सुटला.
आणि गडी रिटर्न या लागला परत. आता सूरज उतरलाय, त्यांना धीरदी आलं. आणि इकडून प्रो प्लेयर आला इकडून यो. आप लोग देख सकते हैं, हमने भी गरीबी देखी है, तरी चालू आहे.
नाही, बंद आहे.
कोणाला पाहिजे होय तर गवल 2 लाखाला पण हा ब्रँड.
गाणे लावा.
रस प्याला या.
माही म्हणते रस पियाले. Rahul ठावकाचा मेडल गावला आहे.
हा सामना पाहतोय.
मोर मोर.
पोरी पटवण्याचा मेडल.
यो, पोरी पटवण्याचा मेडल गड्या.
रोख मध्ये.
रोख मध्ये, यो बघ.
रोख मध्ये.
कट्टर
आणि ह्यो बाटलीत भरून सरबत नेला आहे इकडं.
निश्चित लागेल, यात मात्र काही शंका नाहीये. नरेशसाठी पहिला चेंडू असेल की चुकीची झाली आहे, परंतु या चेंडूवर अवघी एक धाव आले आणि पंचांचा सिग्नल येतोय. षटक क्रमांक 2 यावेळेस समाप्त झालाय. 2 षटकांती अवघ धावफलक दुहेरी आकड्यावर जाऊन पोहोचलाय, म्हणजेच 10 धावा.
कॉमेडी मॅन कॉमेडी मारता नाही येत, पण जाऊन देता काय ज्या समजून.
It is why जसा सत्कार करायचा.
हे कॅन्डील काची हाऊस आले टावे निसा सांग तुझा सत्कार करायचा या ना कालची अक्का आहे खुजल्या त्या. पण मग खुजल्या सांग.
फ्रेश हा, फ्रेश नॅचरल.
गंभीर उतरलाय बॉलिंगला, बघूया काय करीत. गड्यांना काय जमा.
अतिशय चांगला सामना सत्रामध्ये आपण पाहतोय.
आता पुन्हा एकदा.
विकेट घेतो का?
राजेश भगत. त्यावेळेस फटका फसलाय, फटका हवेत, परंतु गॅप सिलेक्शन आहे त्या ठिकाणी. चेंडू त्यावेळेस थांबणार नाहीये, चेंडू मात्र.
आणि ह्यो श्याम उन्हात राहून राहून धवळा झालाय, चुकून शिरबियाना झालाय, बाकी काय. आणि ह्यो इकडं खरा बॅटमन बॅट मोजितो.
5 धावा.
बॅट ना बॅटेल सुद्धा बांधल्या त्या.
हा.
महत्वाच्या क्षणी षटकार आलाय.
कशी असत बॅट पहिला.
त्याला ऊन लागत.
संघाला गरज असताना ठोकला इथे षटकार आणि पाहूया पुढील चेंडू.
चलो.
आणखी दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावा
शामुकाच मोर मोर यात.
त्या ठिकाणी. बघा मित्रांनो, सहा चेंडू तीन धावा आणि आता तीन चेंडू दोन धावा.
बस दिखाने का जलवा.
अजूनही सामना सोडलेला नाहीये.
अशा प्रकारे मैदानात उतरलाय डॉक्टर.
तीन चेंडू दोन धावा.
डॉक्टर काय करीत?
काय घडणार, काय बिघडणार?
आणि कोणाला तपासणार?
इथे चेंडू आलाय डॉट.
आय सुरू होते खतम हो गया. यो पक्या जिम आला गडी आहे.
One shot, one shot, one shot. सामना संपलेला नाहीये.
आणि तुमचंच आहे ना?
सामना संपलेला नाहीये.
टॉर्च उडवणार आहे मी.
एक One shot.
आणि माझ्या टालू टॉर्च उडवा.
हम सर्व टॉर्च उडवतोय.
पंच, काय डिसिजन आहे? तुम्ही डिसिजन घ्या.
झाला, टॉस झाला.
इथे एंट्री झालेली आहे. याला मेडल बिडल काय वाया द्या द्या. काय ह्यो गुपचा खराब झाला ना, दिला असता. आणि इकडं भांगड झाली आहे त्यांची.
कुटाकुट.
टाकून.
तो एक बुडी पाडलाय.
तो एक गडी आउट केलाय. तो डॉक्टर बिघडला मला खेळ.
कृपया सामना सोडू नका.
रागान गडी पळाला.
पंच काय असतील तो निर्णय घेतील तिथे.
गडी चालली, यो गडी सोडवायचा आलाय आणलं. हा. हा, इकडं भांगड झाले. जास्त काय बोलू नका, फक्त ऐका. हा. धर धर, मान धर. आणि ही भावकी आली आमची. भावके, भावके ब्लॉक मध्ये KTM दिली सोडवाय.
काय आम्ही घेतलं ते नाही.
आणि माळ्याला गावलाय जुना फ्रेंड, त्याचा अंगात ओळखत का नाही? हा का कोण असे गडी देखल्यासारखा वाटत कोणतरी. सॉक्स आणि काळ केला आणि घालाय निघालाय.
मॅचला राडा झालेला आहे या पोराला आपण.
चलो भानगड, पुरा भानगड झाली आणि युट्यूब वाला पळालाय बिहून. हा हा, झाला या खपला, सुरू होते खतम. बस तेवढा. काय काय नाही, मोर मोर जात झाला. चल चल चल, आता उठलाय ते, उठून आलाय निघत. भानगड द्या काय रायडर.
ह्यो शिवनाथ माळीचा आयलाय आता. शांतता. राजाजी भांडण केल्या स्वाल माझे लुताई झाले. आता काय हा ह्यो एक होता झाला आता पण पोकारला आम्हाला.
चला फलंदाज.
आता युट्यूब वाला वर तर चढलाय, भानगड कपली येत आहे.
चालू कर जे काल आयो.
आणि या इकडे चाललं आता तिकडं यांचा. हा ना तसं लवकर सांगा.
राजेश या राजेश. खेळाडू नका येऊ तुम्ही जास्त.
नाही मस्त जेवण घरी जातो.
त्याला सांगा बॉल तुम्हाला दिलाय डेट दोन.
हॅलो.
नाही तर दोन्हीच बॉलचा विषय आहे तो काय एक 5 मिनिटात होईल.
इकडे KTM बिघडलाय.
ताणतोय रोख मध्ये.
दोन्ही दोन्ही टीमा बाहेर काढ जात्या, पण एक टीम नाही ऐकत. काय मलाच मोर जायला लागेल आता सोडवाय. येट परत भानगड झाले. काजू म्हणतात माले.
समजले का तुला काय म्हणता मले?
आणि इकडे लॅपटॉप चालेल लाईव्ह.
ड्रोन बी नाही.
कुठं ड्रोन आहे?
अरे सकाळ उडायले काल.
त्या फक्त 10 व्हायला रे.
काल सकाळ उडायले ना.
जरा पर्सनल मीटिंग आहे चौघाची.
यांच्यामुळे सगळा सुट्टा तर.
हा, ते देख, वते देख, वते देख.
हा, झाला. यो, यो, KTM.
उलट उलट फिरू फिरून बोलतात.
दोन बॉल दोन.
चला आता झाला तर गेला, रोख मध्ये मिटवून गेलाय सगळा.
आजच्या मिठू ऐकून गेला.
हॅलो.
तेरा भाई जोगेंदर. 2 बॉल आणि 2 रन. काय करता गडी?
यावेळेस
डॉक्टरना मारलाय.
इथे
आणि yok run झालाय.
एक धाव आले.
हा, एक बॉल एक रन लाचचा.
धक धक.
डॉक्टर तंगड्या वाचून राहिलाय.
पाहूया काय घडतंय. पूर्ण प्रेक्षकांच्या नजरा या सामन्याकडे आहेत. काय घडणार, काय बिघडणार, या सामन्याचा निकाल काय लागणार? मात्र या सामन्याचा निकाल बंद लिफाफ्यामध्ये आहे. हृदयाचे ठोके चुकवणारा हा सामना, रोख मध्ये हा सामना आपण पाहतोय.
मग काजू म्हणतात माले.
किपरच्या हाताच्या होते धावले.
पण चालत आहे, खेळ होईल का? आणि ते खेळ जिंकलाय, सामना जिंकलाय. कट्टर एका धावेची गरज असताना
गडी दंग झालाय.
पंच देतील तो निर्णय, खेळाडू सांगू शकत नाही. थांब ना, दिलाय का?
थांब ना, थांबाय सांग त्याला.
खेळाडू.
सूर्या.
त्याने घेतलाय.
थांबा थांबा, शांत घ्या जरा.
सुरेश, शांत घ्या.
तिथं थांबा.
तिथेच थांबा. इथे पंचांनी रिव्ह्यू घेतलाय.
रिव्ह्यू मागलाय. रिव्ह्यू देत होतो.
पंचांचा रिव्ह्यू आहे.
नाही.
नाही.
पंचांवर देखील दबाव नका, आपलेच पंच आहे ते.
बॉल बघ ना, खोटा आलाय. बॉल मांडे.
आलाय खाल ना? खाल आलाय. नाही ना? नाही ना? हा, दे सांग.
विकेट आहे. नो, चेंडू नाहीये.
आणि रोखमध्ये इकडून जिंकून आला गडी आणि डबल्याचा गॉगल चमकायला लागला.
चेंडू डीप होत आलेला खाली.
साईडला शटिंग चालू आहे.
स्वर्गीय गोविंद इलेव्हन लगेच क्षेत्ररक्षणासाठी मैदानाच्या आतमध्ये जायचंय.
तर तुम्हाला काय बोलास वाटत?
आम्ही लय खुश आहोत, लय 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 पक्का खुश आहोत.
त्याची शात एक बार आहे.
केटीएम ना शाल आणि श्रीफल देऊन सत्कार करायचा आहे.
यांचा सुद्धा सत्कार आमचे गावचे.
झाला का? संपला का? इकडे मेडल गावला.
त्यावेळेस सामना चालू होतोय.
आणि ही आमची टीम जिंकली आहे. आमचं आलो आता इकडं असं झेंडा तेंडा लाईव्हला आहे.
दोन धावा आल्या. पहिल्या चेंडूवर दुहेरी धाव एकवटली त्या ठिकाणी.
इकडे आडवा शिरायला लागला.
कड पटकन.
हा.
आडवत चाललोय बिर्याणी खायला आडवत.
हा, आडवतली बिर्याणी आणि यो बिर्याणी वाला गडी गॅस इकून सगळा इकून आलो, गॅस इकून बिर्याणी खाऊन आला गडी. आणि आवड्या अडचणीचा आयला बिर्याणी दमकवाय. आणि यो फार्मा आहे, पक्का जुना आहे, 1998 का काहीतरी आहे. आमच्या आजो पंजोच्या काळातला आहे. ते आता पोरा आले आहे देखाय.
तरी काय नाही, पण निर्णय आज खेळायचा रे.
आपला काय नाही. आता आपण हारलेला आपण या ना काय माझ्या शॉट तू अंपायर का नाही?
नाही, ते जरा ह्या.
अरे मलाही वाटलं याने कसं काय लक्ष दिलं.
शॉट आहे.
धावला असतो बा परत ते.
पोरा होता.
बोट काहीतरी करून गेलाय, आवडा घालायचा.
हा, मग काय लय घातलेलं राहतेच.
सूरज, तेरा काय?
मेरा क्या है? दे, मेरा है क्या है?
अरे काय माळ्या का वार बनायली?
तुमचं पुण्या लागायचं काय?
हा, आता रिटायर होऊन आलं सगळं.
का?
आलो झाला कपली रिटायरमेंट झाली.
काय काम आलो होतं?
आणि आता मॅच जिंकलो, बस झाली. आता पुढची मॅच उद्याला चालू करू. यो ब्लॅक काय ब्लॉक उद्यालाच पडल आणि उद्यालाच देखा. बस झाला मोर, उद्याच मोर.
आणि येडू आलाय.
आणि माझा 2000चा डब्बा केकच वया.
केळ्यासोबत चकण्याला केळा खातो ह्यो गडी. चकण्याला केळा खातो, चकण्याला उलटी होते. आणि हे देखा, 2000 घेऊन आला. रस पियाला म्हटले माय.
चला, भेळ घ्या, भेळ घ्या.
याला तुम्ही देखलाच वया, बु हिंडो तो.
आणि लय मारला.
आणि सगळे बिर्याणी खायला सुरुवात केली. डबल्याला तर भूक लागली. पहिल्या गडी कांदा खा. सूर्यान खोलली झाला तांगड्या वासून होता आणि याला बुगाय झाले. आणि ह्यो तर काय बिर्याणी वाला. फॅन इकून बिर्याणी खाणं वाला.
कंचे रोहिणी.
यो लेट झाला रे पण.
कायचे?
आवडे वर तर बसला का?
तो गडी भडकलाय.
यो गडी भडकला.
तू आमचीच येत आहे का? या सांग पहिला.
माळ्या काय? ब्लॉग समाप्त.
चेंडू माराकरी कृष्णा.
आणि आता आमची भावकी उतरली.
सुरुवात. फुलटॉस चेंडू होता, त्याचा पूर्ण फायदा घ्यायचा होता. फुलटॉस चेंडूचा काय फायदा घेता नाही आला. हा चेंडू जातोय निर्धाव.
भावकी आली कॉमेंट्रीला.
मात्र फुलटॉस.
आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि गोपाळ इकडं आराम बसलाय. बस झाला, संपला.